सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचा वाढदिवस आज कागल शहर आणि तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. रामनवमी आणि वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी कागलच्या श्रीराम मंदिरात सामुदायिक महाआरती केली. कागलच्या गैबी चौकातून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते खर्डेकर चौकातील श्रीराम मंदिरात आले. कार्यकर्त्यांनी रामनवमी आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीराम मंदिरात महाआरती केली. तसंच मंत्री मुश्रीफ यांच्या दीर्घायुष्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रार्थना केली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी भाविकांना सेंद्रिय गुळाचं वाटप केलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाश काडेकर, अशफाक जकाते, नवल बोते, प्रवीण काळबर, इरफान मुजावर, दस्तगीर पखाले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंत्री हसन मुश्रीफ यांच्या वाढदिवसानिमित्त गोकुळचे संचालक युवराज पाटील यांच्या वतीनं खर्डेकर चौक इथं कार्यकर्ते आणि भाविकांना उसाच्या रसाचं वाटप करण्यात आलं. तसंच प्रकाश काडेकर यांच्या वतीनं नगरपालिकेतील आरोग्य विभागातील महिला कर्मचाऱ्यांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. प्रवीण काळबर यांनी प्रभाग क्रमांक आठ मधील प्रत्येक कुटुंबाला सेंद्रिय गुळाचं वाटप केलं. बॉबी बाले खान, प्रदीप राजपूत यांनी लहान मुलांना बेबी किट आणि सकस आहाराचं वाटप केलं, तर अर्जुन नाईक यांनी केकचं वितरण केलं.